Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal शहरातील अनेक मंडळींनी विविध क्षेत्रामध्ये तालुका, जिल्हा, राज्य आणि राष्ट्र पातळीवरती होणाऱ्या कलात्मक स्पर्धेमध्ये आपल्या कलागुणांचे प्रदर्शन करून भुसावळ शहराचे देशभरात नावलौकिक केलेले आहे. आणि यातच भुसावळ शहरातील रिक्षा चालक असलेले विलास जाधव यांचा मुलगा धीरज जाधव हा शरीर सौष्ठव स्पर्धेच्या माध्यमातून आपली प्रतिमा उमटवून भुसावळ शहराचे देशभर नाव गौरवत आहे. नुकताच झालेल्या जळगाव जिल्हा बॉडी बिल्डर असोसिएशनच्या वतीने आणि राजे फिटनेस अँड हेल्थ क्लबचा पहिला वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये धीरज विलास जाधव याने 55 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवला व उत्कृष्ट पोझिंग सादरीकरण करून गाण्यांच्या तालावरती बेस्ट पोझरचा किताब देखील त्यांनी पटकाविला. धीरज जाधव याची घरची परिस्थिती हलाखीची असून त्यावर तो मात करून आपल्या ध्येयाच्या स्वप्नपूर्तीकडे वाटचाल करत आहे आणि त्याचे वडील हे रिक्षा चालक असून आपल्या घराचा उदरनिर्वाह करण्यासोबतच धीरजच्या स्वप्नपूर्तीसाठी ते सतत धडपड करत असतात. अनेक मुले शरीर घडवण्यासाठी विविध कृत्रिम घटकांचा वापर करत असतात, परंतु धीरज हा आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातील आहार घेऊन आपले शरीर घडवत आहे.
जळगावसह भुसावळकरांचं या ठिकाणी मन जिंकलेलं आहे. काय भावना तुमच्या एक वडील म्हणून?
मला एक अशी भावना वाटते की बा खुशी आहे माझ्या मनामध्ये की आणि भुसावळ तालुक्यामध्येच नव्हे तर जळगाव जिल्हा आणि मुंबई, अहमदनगर इकडे सर्वादूर जावं, त्यांनी चांगलं हे करावं. मला खूप खुशी आहे आणि त्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये नाव कमावं, आपल्या जळगाव जिल्ह्याचं नाव मोठं करावं. मला इतकी खुशी आहे की काय सांगू शकत नाही मी त्याला.
त्याला ही आवड कशी निर्माण झाली होती?
त्याला आवड अशी निर्माण झाली की तो अत्यंत म्हणजे त्याचा दवाखाना चालायचा खूप. मग आम्ही एक प्रोग्राम बघत होते, तो प्रोग्राम होता दारासिंगचा. दारासिंगचा आम्ही दोघं असं बघत असताना मी म्हणजे तो प्रोग्राममध्ये दारासिंग बोलतो की एक बिल्डर असतो मागे की बुवा हा एका वर्षामध्ये इतका मोठा झालेला आहे, म्हणजे बुवा इतका चांगला बॉडी बिल्डर बनलेला आहे. तर त्याने मग मी त्याला सांगितलं, धीरज बघ हे असं आपल्याला करायचं बेटा. पण त्याने त्याच्या मनावर घेतलं आणि एकदम त्याच्यामध्ये सफर झाला. तर त्याच्यामुळे मला इतकं कौतुक वाटतं त्याचंवालं की त्याला तुम्हाला मला सांगता येत नाही ह्या गोष्टी, कसं करायचं काय करायचं सांगायचं. तर मला खुशी आहे त्याच्याबद्दल.
धीरज हा आपल्या कलेमध्ये पारंगत होण्यासोबतच आपले महाविद्यालयीन शिक्षण नाहटा कॉलेज भुसावळ येथे पूर्ण करत आहे. आपल्या कलेतून त्याने आपल्या कॉलेजचे नाव तालुकासह राज्यभरात प्रसिद्धी झोकात आणले. नाहटा कॉलेजतर्फे अनेक वेळा धीरजचे कौतुकरूपी सत्कार देखील करण्यात आले. धीरजच्या या कामात त्याच्या मित्रपरिवाराचे देखील मोलाचे सहकार्य त्याला लाभत असते.
आज तुझ्या मोठ्या भावाने या ठिकाणी नाव कमवले, काय भावना तुझ्या किंवा तुझ्या शाळेतले मित्र काय म्हणतात जेव्हा तू शाळेत जातो त्यावेळेस कॉलेजला?
मी जेव्हा कॉलेजला जातो तेव्हा माझे सगळे मित्र भावाबद्दल विचारतात की तुझा भाऊ पेपरामध्ये नाव येतो, न्यूजमध्ये नाव येतं, तर बुवा तुझ्या भावासारखं आम्हाला पण बनायचं आहे व मला पण वाटतं की माझ्या भावानं नाव कमवायचं असं.
धीरजच्या घरची आर्थिक परिस्थिती ही कमकुवत असल्यामुळे धीरज हा काही गोष्टींमध्ये कमी पडत असल्याने धीरजला आर्थिक मदतीची गरज आहे असे धीरजने IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेत म्हटलेले आहे. धीरज हा भुसावळ येथील रेक्स जिम मध्ये तासनतास व्यायाम करत असतो. सुरुवातीला शरीर घडवण्यात कोणाचेही सहकार्य त्याने घेतले नव्हते. आपल्या स्वबळावर त्याने आपले शरीर सौष्ठव करून जिल्हा आणि राज्य पातळीवर बहुमान मिळवित पुरस्कार पटकाविले. नंतर त्याच्या परिस्थितीची आणि यशाची वाटचाल पाहता त्याला Aldrin Almeida sir, Mohan Chavan sir, Deepak Hatawale sir अशा गुरुवर्य व हितचिंतकांची साथ त्याला मिळाली आणि आज या हितचिंतकांच्या मदत व मार्गदर्शनामुळेच त्याने बेस्ट पोझरचा किताब पटकाविला. या अगोदर 20 डिसेंबर 2018 रोजी मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र बॉडी बिल्डर असोसिएशन मुंबई यांच्या मान्यतेने महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळ भव्य राज्यस्तरीय महाराष्ट्र श्री सारंग स्पर्धेत 22 जिल्ह्यातील स्पर्धकांमध्ये 55 किलो वजनी गटात 5वा क्रमांक मिळवून त्याने भुसावळ शहराचे नाव राज्य पातळीवर गाजवले.
भुसावळ शहरामध्ये अनेक असे मुलं मुली आहेत की आपल्या विविध क्षेत्रातून या ठिकाणी नाव लौकिक केलेलं आहे आणि असाच एक उमदा कर्तबगार मुलगा धीरज जाधव यांनी या ठिकाणी शरीरसृष्टीच्या माध्यमातून शरीर वेट हॉलच्या माध्यमातून नाव लौकिक केलेलं आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहेत की कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या या भुसावळकरांचं नाव आणि मन या ठिकाणी जिंकलेलं आहे आणि काय संदेश या ठिकाणी तो यंग जनरेशनला देऊ इच्छित आहे. मला सांग धीरज, आज तू अनेक असे स्पर्धा जिंकलेले आहेत, अनेक पुरस्कार घेतलेले आहेत या वेट हॉलच्या माध्यमातून, या युवा पिढीला तू काय संदेश देऊ इच्छितो?
आपल्या भुसावळमध्ये आज आपला ग्रामीण भाग येतो, सर्वात आधी आपला ग्रामीण भाग येतो. आपल्या भुसावळमध्ये या सर्व गोष्टी खूप कमी प्रमाणात घडतात व आपल्या भुसावळचे जेही मुलं आहे यांनी व्यसनाधीन न जाता काहीतरी चांगलं एक फील्ड निवडावी व त्या फील्डमध्ये घुसावं असं मी त्यांना सांगतो.
तू किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहे?
मी या क्षेत्रामध्ये आज मला 5-7 वर्ष झालेले आहे. 2010पासून मी इथं या फील्डमध्ये आलेलो आहे. आता मला 5 वर्ष झालेले आहे. 2017 आता चालू चालू झालेलं आहे. मी कमसे कम 2013मध्ये माझी बॉडी बिल्डिंग सुरू केलेली होती. तिथं मला जिल्हास्तरीयवरती फर्स्ट प्लेस मारलेलं होतं मी. आणि आता मी ऑल इंडियाला पण पार्टिसिपेट करून आलेलो आहे. उत्तर महाराष्ट्र श्रीचं फर्स्ट प्लेस आहे मी. त्याच्यानंतर आता नुकतंच पार पडलेलं सारंग श्रीला पाचवं प्लेस मारलं आहे. महाराष्ट्रमधून पाचवं प्लेस मारलेलं आहे. तिथं 22 जिल्हे आलेले होते. त्यामध्ये 55 किलो वजनी गटात मी फर्स्ट प्लेस मारलेलं आहे. आणि नुकतंच पार पडलेला सारंग आपलं सारसर श्री क्लासेस झालेल्या आपल्या भुसावळमध्ये, तिथं फर्स्ट सुवर्णपदक मारलं 55 किलो वजनी गटात. आणि बेस्ट पोजर हा किताब मी पटकवलेला आहे. बेस्ट पोजर हा किताब मी आज
मला असं म्हणायचं आहे की हे सर्व करत असताना आज तुझे वडील एक रिक्षा चालक आहे, किती त्रास समोर तुला जावं लागतंय आणि काय तू अपेक्षा सरकारकडनं असेल किंवा काय अपेक्षा तू करू इच्छितो सध्या?
हां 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 अपेक्षा तर खूप काही असतात. आता काही कारणांमुळे आपण या गोष्टीमागे आज जर कधी मला काही माझे पप्पा जे आहे ते रिक्षा वगैरे चालवतात, त्यांच्यामुळे जे वरच्या लेवलवरती जायचं आहे त्या लेवलवरती मी जाऊ नाही शकत आहे. काहीतरी हातभार लावण्याचा विषय म्हणतात त्याला, ते जर कधी मिळालं असतं तर आज मी कुठल्या कुठं नाही काही तर महाराष्ट्र श्रीमध्ये फर्स्ट प्लेस म्हणा, एक तर ऑल इंडिया पार्टिसिपेंटमध्ये प्लेस आणू शकलो असतो. आज मला या फील्डमध्ये 6-7 वर्ष झालेले आहे. मी हे कधीच केलं असतं. माझं एक ख्वाहिश आहे की मी इंडियासाठी काहीतरी करावं.
क्या बात आहे. मला एक सांग, खुराक म्हणून काय घेतो? बरेचसे मुलं काही प्रोटीन आपला काही बॉक्स घेतात, काही गोळ्या घेतात, तर अशांना तू काय सांगतो, तू काय घेतो?
मी आजपर्यंत फक्त मेहनतवरती डिपेंड आहे. मी आजपर्यंत ना डाएट फॉलो केलेला आहे, ना सप्लिमेंट वगैरे, ना स्टेरॉइड आहे. तरी मी तुम्हाला सांगतो की या गोष्टीच्या दूर जा, या गोष्टीच्या आधी नको जा. हे काय 4 दिवसाचं शरीर आहे आपलं, त्यासाठी आपली बॉडी खराब नको.
ते ना निसर्गाचे जे भाजीपाला आहे त्याच्यावर आपण आपलं शरीर बनवू शकतो आणि त्यावर तू बनवलेलं आहे.
निसर्गात हां बनवू शकतो, 110% बनवू शकतो. काही
पुढची काय पाल वाट तुझी आता?
पुढची माझी पाटचाल अशीच आहे की मी इंडियासाठी काहीतरी करावं, ही माझी पाटचाल राहील. बाकी माझे जिमचे जे बॉस आहे एल्ड्रिन अल्मेडा म्हणून, ते माझे सहयोग म्हणजे मला सपोर्ट करत राहतात.
तुला कोणाकोणा सहयोग याच्यामध्ये लाभलेला आहे?
अजून जे डिस्ट्रिक्ट लेवलचे सर लोक आहे, अध्यक्ष मोहन चव्हाण सर आहे, अतुले सर आहे वगैरे बॉस आहे. अजून आपल्या जिमचे जे मेंबर आहे, जिमचे पण म्हणजे जे पण आहे ते सगळे सपोर्ट. असं आज कधी कधी असं होतं की माइंड मोटिवेट नाही होत, कधी कधी खूप प्रॉब्लेम येतात की बुवा नाही आता नाही करायचं. आज करून करून एक माणूस हर एक गोष्ट कधी ना कधी त्याला असं वाटतं की नाही करायचं, पण खूपसे असे जण आहे की ते मला मोटिवेट करत असतात, ए बसू नको रे, चल मार, चल जिम मारायचं तुला, चल, असं त्यांचा खूप हातभार आहे मला. माझ्या जिमचे जे पार्टनर आहे माझ्यासोबत आहे, जे माझ्यासोबत वर्कआउट वगैरे करतात, ते मला हमेशा मी जिथं पण पडलो तिथं मला उचलत असतात आणि ते मला पाठबळ लावतात.
बरं, आपण पाहू शकतो या ठिकाणी की धीरज जाधव एक गरीब कुटुंबातला, आज त्याचे वडील या ठिकाणी रिक्षा चालवतात आणि त्या याच्यावरती एक उदरनिर्वाह करून रिक्षाच्या वडिलांच्या जीवावरती आणि अभ्यास सोबत या ठिकाणी आज भुसावळ काय जळगाव जिल्ह्याचं नाव लौकिक करून आलेलं आहे. परंतु जर त्याला काही थोडं पाठबळ मिळालं त्या ठिकाणी तर इंडियासाठी काहीतरी करण्याची भावना या ठिकाणी धीरज जाधव यांनी दाखवलेली आहे. कॅमेरामॅन संतोष लडसा, Vishal Suryavanshi, IBN news Maharashtra, Bhusawal.